तुळजाभवानी मंदिर संस्थान आणि पुजाऱ्यांमध्ये वादाला तोंड फुटलंय. पुरातत्व विभागाच्या मनमानी विरोधात 6 फेब्रुवारीला लाक्षणिक उपोषण आहे. जतन आणि संवर्धनाच्या कामात पुरातत्व विभागाची मनमानी असल्याचं पुजाऱ्यांनी म्हटलंय. मंदिराच्या स्वनिधीतून 58 कोटींची कामं कामामध्ये योग्य बदल करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन देखील देण्यात आलंय. शिळांच्या कामांना मंजुरी देण्यात पुरातत्व विभागाकडून विलंब झाल्याचा आरोप करण्यात आलाय.
तुळजाभवानी मंदिर संस्थानमध्ये सध्या विकासाचे कामं चालू आहेत. हे सर्व कामं पुरातत्व विभागाकडनं करण्यात येत आहे, पण पुरातत्व हे आपले मनमानी कारभार सध्या करत आहे. स्वतःच्याच घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात हे काम करत आहे. मंदिर संस्थांमध्ये पूर्वी घेतलेले निर्णय म्हणजे काही बदल होते, ते बदल न करता आता ते स्वतःच स्वतःच्या घेतलेल्या निर्णयाला विरोधात येत आहे.